देशभरातील वाहन उत्पादक कंपन्यांना 1 एप्रिल 2019 पासून नवीन वाहनांना high security registration number plate देणं बंधनकारक केलं होतं. त्यात अशा नंबर प्लेट जुन्या वाहनांना बसवण्यासाठी यापूर्वी 15 ऑगस्ट 2025 पर्यंत मुदत देण्यात आली होती. मात्र ही पाटी बसवण्यासाठी वाहन मालकांकडून अल्प प्रतिसाद मिळाल्यानं आता HSRP plate बसवण्यासाठी 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत अंतिम मुदत देण्यात आली आहे. वाहन मालकांनी वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक बसवण्यासाठी परिवहन विभागाच्या https://transport.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्याकरिता 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत अपॉइंटमेंट घ्यावी. त्यानंतर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी न बसवणाऱ्या वाहनांवर 1 डिसेंबर 2025 नंतर वायुवेग पथकाद्वारे नियमानुसार कारवाई करण्यात येणार आहे. दिनांक 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत HSRP बसवण्यासाठी अपॉइंटमेंट मिळालेल्या वाहनांवर कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही. याची सर्व संबंधित वाहन मालकांनी नोंद घ्यावी. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी असलेल्या वाहनधारकांनी उच्च सुरक्षा क्रमांक पाटी वाहनावर बसवण्यात यावी, असं आवाहन सहपरिवहन आयुक्त शैलेश कामत यांनी केलं आहे.